नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
जय जय श्रीराम.
अरुणकाकांच्या आरोग्यासाठी भिंगारमध्ये श्रद्धेचा महापूर. भिंगारच्या रोकडेश्वर हनुमान मंदिरात महाआरती. भगवान गौतम बुद्ध पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून प्रार्थना. प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी ईश्वराला साकडे. भिंगार येथील श्री रोकडेश्वर हनुमान मंदिरात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने बुधवारी नऊ एप्रिल रोजी पहाटे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी महाआरती करण्यात आली. तर जॉगिंग पार्क येथील भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. प्रारंभी हनुमान चालिसेचे पठण करण्यात आले. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वराडे, जहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, विठ्ठल नाना राहीच, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, इंजिनियर नागेश खुरपे, सुधीर शेठ कपाले, अभिजित सपकाळ, सुरेखाताई आंबले, राजश्री राहीज, प्रांजली सपकाळ, कमलाबाई पैठणकर, मालंदा हिंगणे, रीता दीक्षित, नंदाताई गायकवाड, जयश्री शिंदे, विकास भिंगारदिवे, दिलीप गुगळे, अशोक पराते, सचिन चोपडा, अविनाश जाधव, प्रवीण दुराफे, रवी ताटे, राधे श्यामसिंग ठाकूर, चंद्रमणी दीक्षित, अनिल खताना, सरदारसिंग परदेशी, राजू कांबळे, सुभाष पेंढुरकर, रामनाथ गर्जे, शेषराव पालवे, विलास आहेर, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, कुमार धतुरे, अश्विन जामगावकर, विजू शेठ गांधी, राजू शेख, प्रदीप पिपाडा, प्रशांत चोपडा, राजू भिंगारे, इवान सपकाळ, सदाशिव दळवी, प्रभाकर शर्मा, राहुल कदम, गणेश अस्मर, शशी शर्मा, संजय पतके, राजेंद्र चंगेडिया, सिद्धू तात्या बेरड, किशोर लुल्ला, शिरीषराव वराडे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून रोकडेश्वर हनुमान मंदिरात व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर अरुणकाकांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी तसेच त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व नागरिकांनी मनोभावे प्रार्थना केली. संजय सपकाळ म्हणाले की अरुणकाका जगताप यांनी आपल्या कार्यातून सर्वांच्या मनात एक आपुलकीचे स्थान निर्माण केले आहे. सर्वसामान्यांना आधार देऊन त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. अरुणकाका बरे व्हावे ही सर्व नागरिकांच्या मनातील इच्छा आहे. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक प्रार्थना करत असून अरुणकाका बरे होऊन सुखरूप शहरात परतण्यासाठी दैवी शक्तीला साकडे घालण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. विकास भिंगारदिवे यांनी अरुणकाकांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा आढावा घेऊन त्यांनी भिंगारांचे प्रश्न सोडवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचेही सांगितले. ते आजारातून बरे व्हावे यासाठी सर्व भिंगारकर प्रार्थना करत असल्याचे ते यावेळी म्हणाले.
की रोकडेश्वर हनुमान मंदिर रोकडेश्वर भगवान हा सर्वांना आपलं भिंगारचं ग्रामदैवत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात त्याची ख्याती आहे. अशा रोकडेश्वर चरणी आपण आज आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार, जिल्ह्याचे आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती स्थिर व्हावी आणि त्यांनी लवकरच आपल्या अहमदनगर शहरात रुजू व्हावं याकरिता आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं, सर्व महिला मंडळांच्या वतीनं आपण या ठिकाणी खरं तर आरती करण्यासाठी उपस्थित आहोत. अरुण काका जगताप यांची प्रकृती खालावल्यामुळं त्यांना पुण्याला घेऊन गेले आणि अचानकपणे त्यांना त्रास झाल्यामुळं आपल्या शहरावर, आपल्या भिंगारवर, आपल्या जिल्ह्यावर फार मोठं असं संकट आलेलं आहे. आणि सर्वांची आपण आपले पाहतोय सर्वांचे चेहरे कसे झालेले आहेत. तर नक्कीच भगवान रोकडेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की त्यांनी आपल्या अरुण काका जगतापांना स्वस्थ सा लवकरात लवकर बरं करावं आणि आपल्या अहमदनगर शहरात, आपल्या भूषण, आपले भिंगारमध्ये ते लवकरच रुजू होतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध चरणी देखील या ठिकाणी आपण प्रार्थना करतो की भगवान गौतम बुद्धाला अशी आपण सर्वांच्या वतीनं प्रार्थना करूया की आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांना लवकरात लवकर बरं व्हावं ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि लवकरच लवकर काका बरे व्हावे ही रोकडेश्वर चरणी आणि भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करून या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलेत. काकांवर सर्व प्रेम करणारे, आमदार संग्राम भैया जगतापावर सर्व प्रेम करणारे आपण सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.